नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण झटपट असं भेंडीचा रस्सा बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतं, एकदा केला तर परत परत नक्कीच बनवून खाल. त्यासाठी सर्वात प्रथम एक वाटी ओलं खोबरं, सुक्या शंकेश्वरी मिरच्या, दोन चमचे मोठे धणे आणि चिंच, पाणी टाकून वाटण हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण भेंडी घेतली आहेत, गावरान भेंडी आहेत, कारण श्रावणामध्ये अशी भेंडी बाहेर मिळतात. स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. आता फोडणीला तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि उडदाची डाळ, हिंग, उभा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. छान अशी फोडणी झाली, हलकासा गुलाबी रंगावर परतून झाला कांदा की त्याच्यामध्ये हे जे वाटण आहे ते टाकायचं. तीन मिनटं चांगलं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच भेंडी टाकायची आणि तीही दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता आपण गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, कारण ह्या श्रावणामध्ये असे हे भेंडी मिळतच असतात. थोडंसं गूळ टाकायचं आणि झाकण ठेवून एक पाच मिनटंच आपल्याला रसा उकळून घ्यायचा. झटपट तयार होते. नक्कीच अशी रसा भेंडी करून बघा. आवडले तर.